असताना केवळ भाजपाला अकलूजमधून मतदान व्हावं किंवा प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपाला जास्तीत जास्त मतदान मिळावं यासाठी आपण मतदारांना आमिष आणि प्रलोभनं दाखवले. जसं की काही मुस्लिम बांधवांना अजमेरच्या सहली काढलेल्या आहेत मोफतमध्ये विमानानं, काही हिंदू बांधवांना तिरुपती बालाजीच्या सहली विमानानं सर्वसामान्य गरीब बांधवांना विमानानं नेलेलं आहे, काही ठिकाणी अजून कोणकोणत्या ठिकाणी पर्यटन करून दिलं. मग तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर एकीकडे लढताय आणि दुसरीकडे मतदारांना प्रलोभन दाखवून त्यांना विमानानं प्रवास घडवून आणताय, हे कुठल्या ह्याच्यामध्ये बसतं?
मी तुम्हाला तसं बघायला गेलं तर अकलाई मंदिर हे पर्यटनाचं केंद्र सुद्धा आहे आणि त्या नीरा नदीच्या काठावरती आहे. पण तिथंच ही जी कचऱ्याचं जे डम्पिंग ग्राउंड बनवलेलं आहे, न केवळ नीरा नदी प्रदूषित होते तर तिथल्या आजूबाजूच्या नागरिकांचं आरोग्यही या निमित्तानं धोक्यात येत आहे. आणि त्या ओढ्याच्या अवतीभोवती हा प्रभाग क्रमांक 2 सगळा विस्तारलेला आहे. त्याच्यामुळे त्या ओढ्याला घेऊन, नदीला घेऊन मला काम करायचं आहे.
संघाच्या माध्यमातून माजी आमदार राम सातपुते असतील किंवा पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील यांच्यावर आपण यांच्याशी लॉबिंग केलं उमेदवारीसाठी आणि आपण त्यांच्यावर दबाव टाकून ही उमेदवारी मिळवली असाही आरोप आपल्यावर केला जातो, याबाबत काय सांगाल?
नाही, या आरोपामध्ये कसलंही तथ्य नाही. त्याचं कारण मी संघाच्या विचारधारेत नक्कीच वाढलेला आहे. त्याच्यामुळे ज्याला संघाची विचारधारा माहीत आहे त्यांना सहजपणाने हे लक्षात येईल की संघ कधी असल्या गोष्टीसाठी लॉबिंग करत नाही.
आशिया खंडातील क्रमांक 1ची ग्रामपंचायत म्हणून अकलूज ग्रामपंचायतीची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर होती. याच ग्रामपंचायतीचे पाठीमागेच्या कालावधीमध्ये नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं आणि या नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणूक ही सन 2025च्या उत्तरार्धामध्ये लागलेली आहे. मोहिते पाटलांचे वर्चस्व असणाऱ्या व सोलापूर जिल्ह्याचं सत्ता केंद्र असणाऱ्या या अकलूज नगर परिषदेची निवडणुकीची चर्चा सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर चवीने चर्चली जात आहे. या नगर परिषदेमध्ये मोहिते पाटलांच्या गडाला आव्हान देण्याचं काम माजी आमदार राम सातपुते यांनी भाजपाच्या माध्यमातून केलेलं आहे. कधी नव्हे तेवढी रंगत या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तयार झालेली आहे आणि भाजपाने, भारतीय जनता पार्टीने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीने 27, 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी 27च्या 27 उमेदवारी अर्ज 17 नोव्हेंबर रोजी दाखल केलेले आहेत. अकलूजमध्ये एवढे उमेदवारी अर्ज दाखल होण्याची, पारंपरिक मोहिते पाटील गटाच्या विरोधात हे अर्ज दाखल होण्याची ही किंबहुना पहिलीच वेळ असेल आणि अतिशय रंगतदार आणि चुरशीची अशी ही अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. 13 प्रभागामध्ये 26 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवारी अर्ज अकलूज नगर परिषदेसाठी आलेले आहेत. याच अनुषंगाने आपण आज अकलूजच्या प्रभाग क्रमांक 2 मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सचिन शिंदे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निनाद पाटील, आपलं प्रभात न्यूज व भूमिपुत्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भाजपाची या निवडणुकीच्या माध्यमातून नेमकी भूमिका काय आहे या संदर्भात आपण प्रभाग क्रमांक 2चे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सचिन शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. सचिनजी, आपण प्रभाग क्रमांक 2 मधून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहात. प्रभाग क्रमांक एकूण प्रभाग 13 आहेत आणि प्रथमच अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक लागलेली आहे. एकीकडे मोहिते पाटलांना टक्कर देण्यासाठी दुसऱ्या बाजूला माजी माळशिरसचे भाजपाचे माजी आमदार राम सातपुते यांनी एक तगडी टीम अकलूजमध्ये उभा केलेली सध्या दिसून येत आहे. आपणही भाजपाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहात. एकीकडे आपण संघाचे जिल्ह्याचे प्रसारक आणि कार्यवाहक म्हणून काम केलेलं आहे आणि दुसरीकडे आपण भाजपाच्या माध्यमातून उमेदवारीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जात आहात. याकडे आपण कसं पाहताय?
नमस्कार, मी पूर्वीचा संघ स्वयंसेवक आणि संघाच्या माध्यमातून पूर्वी मी सामाजिक कामाला सुरुवात केलेली, त्याच्यामुळे सामाजिक कामाचा अनुभव होता. समाजाशी संपर्क तर पहिल्यापासून तो मला म्हणजे आवडता छंदच माझा तो. आणि हे काम सामाजिक काम करत असताना समाजातल्या विविध समस्यांना सामोरं जायची पूर्वीही वेळ आलेली होती, पण संघाच्या माध्यमातून काम करताना त्या समस्या सोडवताना एक प्रकारचा अनुभव पण आलेला होता. पण आता राजकारणातलं हे क्षेत्र असं आहे की प्रत्यक्ष त्याच्यावरती सोल्युशन करण्याची संधी याच्यामध्ये सोल्युशन काढण्याची संधी याच्यामध्ये मिळत असते. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जे अंत्योदयाचं लक्ष आणि उद्दिष्ट घेऊन भारतीय जनता पार्टी चाललेली आहे, त्या अंत्योदयाच्या याच्यासाठी काम करण्याची संधी ह्या निमित्तानं खरं तर मिळते. म्हणून एकीकडे सामाजिक कामाचा अनुभव असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 2 आणि अकलूज शहरामध्ये अकलूज शहराचं एक विकासाचा एक आराखडा समोर ठेवून आम्ही सगळी मंडळी ह्याच्यामध्ये उतरलेलो आहोत. याच्यामध्ये विकासाचा मुद्दा घेऊन ठोसपणानं आम्ही याच्यावरती हे उतरलेलो आहोत.
आपण संघाचं प्रचारक प्रसारक म्हणून काम केलं, बरेच वर्ष काम केलं. आपण संघाच्या माध्यमातून माजी आमदार राम सातपुते असतील किंवा पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील यांच्यावर आपण यांच्याशी लॉबिंग केलं उमेदवारीसाठी आणि आपण त्यांच्यावर दबाव टाकून ही उमेदवारी मिळवली असाही आरोप आपल्यावर केला जातो. याबाबत काय सांगाल?
नाही, या आरोपामध्ये कसलंही तथ्य नाही. त्याचं कारण मी संघाच्या विचारधारेत नक्कीच वाढलेला आहे. त्याच्यामुळे ज्याला संघाची विचारधारा माहीत आहे त्यांना सहजपणाने हे लक्षात येईल की संघ कधी असल्या गोष्टीसाठी लॉबिंग करत नाही किंवा संघ भाजपच्या कुठल्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत नाही, दखलंदाजी करत नाही. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीची ही जी वरिष्ठ मंडळी आहेत ही स्वतंत्रपणे निर्णय करतात. आणि आपण जर आणखी माहिती जर घेतली तर भाजपच्या वरिष्ठांसमोर माझी स्वतःची भूमिका हीच राहिलेली आहे की प्रभाग क्रमांक 2च्या बाबतीत आपण जो निर्णय घेणार आहात तो निर्णय अंतिम असणार आहे आणि आपण जी सूचना देणार आहात ती सूचना त्या पद्धतीनंच मी काम करणार आहे. हा सुरुवातीला मी म्हणजे उमेदवारीसाठी मी इच्छा व्यक्त केलेली होती, ह्याच्या पलीकडं लॉबिंग, दबाव असला विषय संघ कधीच कुणासाठी करत नाही किंवा मीही तो कुठल्याही पद्धतीनं केलेला नाही. पार्टीनं मला ही संधी दिलेली आहे, त्यानुसार मी ह्या ह्याच्यामध्ये उतरलेलो आहोत.
आपण आज भारतीय जनता पार्टीतून जरी या ठिकाणी उमेदवारीसाठी उभा असाल तरी देखील अकलूजमध्ये असं एक वातावरण तयार झालेलं आहे की एकीकडं मोहिते पाटलांचं साम्राज्य एम्पायर आणि दुसऱ्या बाजूला माजी आमदार राम सातपुते यांनी भाजपच्या माध्यमातून तयार केलेलं एक वोटर, भाजपाचा वोटर. परंतु आपण गेले 10 ते 15 वर्ष ज्या मोहिते पाटलांच्या विरोधात किंवा त्यांच्या पॅनलच्या विरोधात आपली उमेदवारी आहे त्याच मोहिते पाटलांच्या सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्यामध्ये आपण मेंटेनन्स इंजिनियर म्हणून 15 वर्ष त्या ठिकाणी आपण सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर आजही असं समजलं जातं की याच भाजपाचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील असतील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा मोठे दादा असतील, बाळदादा असतील, कारखान्याचे चेअरमन, यांच्याशी आपलं आजही गौरवाचा संबंध आहे, म्हणजे जवळचे संबंध आहेत. त्याचबरोबर नुकतेच ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये ज्यांची चर्चा सुरू आहे किंवा ज्यांच्या अर्धांगिनी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील असतील, पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील असतील, धवलसिंह मोहिते पाटील यांच्याशी देखील आपले जवळचे संबंध आहेत. आणि अकलूजची लढत ही तिरंगी सध्या दिसून येत आहे मतदारांना आणि आम्हा पत्रकारांना. तर मग हे कसं आपण नेमकं कसं याकडे मतदारांनी कसं पाहायचं याकडे?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे तुमच्या प्रश्नातच पूर्वीच्या प्रश्नात दडलेलं आहे. ज्या विचारधारेतून मी वाढलेलो आहे, आलेलो आहे, ती विचारधारा ही प्रथम कर्तव्याला स्थान देते. आणि मीही एक धार्मिक विचाराचा म्हणजे गीतेचा अभ्यासक असल्यामुळं भगवद्गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे की स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह, परधर्म सुनिष्ठितात स्वधर्मे निधनम श्रेयः. याचा अर्थ असा आहे की स्वधर्मे निधनम श्रेय म्हणजे धर्म म्हणजे हे कर्तव्य. माझं कर्तव्य हे माझ्या विचारधारेशी आहे. माझं कर्तव्य म्हणजे भाजपा आहे, माझा धर्म म्हणजे भाजपा आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठलाही वाद नाही की भाजपा जे सांगेल तेच मी करणार आहे. आत्तापर्यंत तेच केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळात पण तेच करणार आहे. त्याच्यामुळं माझी ह्याच्यातली सुस्पष्टता एकदम पक्की आहे. भाजपा हा माझा धर्म आहे, भाजपा हे माझं कर्तव्य आहे, भाजपा जे सांगणार आहे ते करणार आहे. आता राहिला दुसरा ह्याच्यातला उपप्रश्न, त्याच्यामध्ये हे नक्कीच खरं आहे की केवळ मोहिते पाटीलच नाहीत, सर्व पक्षातल्या अनेकांशी माझे चांगले संबंध आहेत, तो भाग वेगळा. पण ज्यावेळेस कर्तव्य आणि संबंध असा विषय येणार आहे त्यावेळेस माझ्याकडनं नेहमीच कर्तव्याला प्रथम स्थान राहणार आहे आणि त्याच्यामुळे त्यानुसार मी भाजपच्या याच्यामध्ये मोहिते पाटील पॅनलच्या त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात मी भाजपचा गमछा टाकून उतरलेलो आहे.
प्राधान्य दिलं. तुम्ही ज्या प्रभाग क्र.02 मधून आता आपली उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे, तर तुम्हाला लोकांनी का मतदान करावं असं तुम्हाला वाटतं, का आणि कशासाठी?
त्याचं कारण म्हणजे तिथला एक विकासाचं एक ठोस व्हिजन घेऊन मी तिथं उतरलेलो आहे. माझ्या प्रभागातला मी ज्यावेळेस अभ्यास केला त्यावेळेस अनेक समस्या मला तिथं लक्षात आल्या. तिथं मुळात बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची समस्या आहे, रस्ते आतमध्ये जायला नाही येत वाड्यावास म्हणजे वस्तीमध्ये आत दलित वस्तींचा एक मोठं तिथं हे आहे, तर त्या ठिकाणी रस्त्यांची समस्या आहे. बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या आहे, पाणी येत नाही तिथं. आत्ताची जर परिस्थिती बघितली तर आत्ता अकलूजमध्ये गेली 4-5 दिवस झालं पाणी आलेलं नाही. एरवी आपण जर बघितलं तर ते 3-4 दिवसानंतरच ते पाणी तिथं येतं. तर एका बाजूला ते आलं म्हणजे खूप पाणी इतकं वाहून जातं, तिथं पण ती वेगळ्या पद्धतीची समस्या आहे. तर पाणी म्हणजे जे भाजपाचं ध्येय आहे स्वच्छ पेयजल, ज्या उद्दिष्टाला घेऊन मोदीजींनी भारतामध्ये पेयजलाच्या संदर्भात एक धोरण आखलेलं आहे, त्या धोरणाच्या अनुषंगानं अकलूजमध्येही आणि खास करून माझ्या प्रभागामध्ये मला पेयजलाच्या संदर्भात एक काम करायचं आहे. याच्याशिवाय माझ्या प्रभागाची जी ओळख आहे ती म्हणजे ओळख म्हणण्यापेक्षा नीरा नदी, नीरा नदीच्या परिसरामध्ये हा प्रभाग क्रमांक 2 सगळा येतो. तर नीरा नदीच्या ठिकाणी जे प्रदूषण आज त्या कचरा डेपोच्या माध्यमातून तिथं झालेलं आहे, डम्पिंग ग्राउंड तिथं बनलेलं जे आहे, त्याच्यामुळे जी निरामाई जी प्रचंड प्रदूषित झालेली आहे आणि आमच्या प्रभागामध्ये प्रभागाला छेदणारा जो ओढा आहे तो ओढाही तो इतका प्रदूषित झालेला ओढा आहे, त्याच्यामुळे नागरिकांचं जे आरोग्य तिथं म्हणजे धोक्यामध्ये आलेलं आहे. तर त्या ओढ्याला बंदिस्तीकरण करणं किंवा त्याला कंपाऊंड बांधणं असेल किंवा त्या ओढ्याचं पाणी नदीमध्ये मिसळताना तिची शुद्धी करणं असा विषय असेल, ह्या सगळ्या विषयावरती मला काम करायचं आहे. कारण तसं बघायला गेलं तर अकलाई मंदिर हे पर्यटनाचं केंद्र सुद्धा आहे आणि त्या नीरा नदीच्या काठावरती आहे, पण तिथंच ही जी कचऱ्याचं जे डम्पिंग ग्राउंड बनवलेलं आहे, न केवळ नीरा नदी प्रदूषित होते तर तिथल्या आजूबाजूच्या नागरिकांचं आरोग्यही या निमित्तानं धोक्यात येत आहे आणि त्या ओढ्याच्या अवतीभोवती हा प्रभाग क्रमांक 2 सगळा विस्तारलेला आहे. त्याच्यामुळे त्या ओढ्याला घेऊन, नदीला घेऊन मला काम करायचं आहे. आणि शिवाय जे जसं सुरुवातीला सांगितलं नक्कीच की पिण्याच्या पाण्याची समस्या आणि रस्त्यांची समस्या आणि विद्युत म्हणजे विजेची समस्या,
हे तुम्हाला मध्येच थांबवतो मी. एकीकडे आशिया खंडातली क्रमांक 1ची ग्रामपंचायत म्हणून अकलूजला संबोधलं जायचं आणि आज आपण त्याच अकलूजमधल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये पिण्याचं पाणी 3 ते 4 दिवसांनी त्या ठिकाणी येतंय असं म्हणताय आपण.
हो,
मग या पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत तुमची भूमिका नेमकी काय ते आम्हाला सांगा, कारण या मूलभूत गरजा आहेत.
पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत
पिण्याचं पाणी, रस्ते, वीज, पाणी या मूलभूत गरजा आहेत. या मूलभूत गरजा जर सुटल्या नसतील आज काय तर आशिया खंडातली क्रमांक 1ची ग्रामपंचायत मग असं थोडी मिळालं त्यांना.
ह्याला मी आता याच्यामध्ये दुरुस्त करतो किंवा माझा विषय असा सांगतो की मुळात अकलूजला तर जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो भेडसावायला लागलेला आहे त्याचं कारण काय तर एक अकलूजची वाढलेली प्रचंड लोकसंख्या आणि त्या लोकसंख्येच्या मानानं अकलूजला पाणी पुरवठ्याचा जे पाण्याचा स्टोरेज साठा जो आहे तो कमी पडतोय. तर अकलूज नगर परिषद म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून रामभाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अकलूजला पाणी पुरवठा करणारा जे स्टोरेज आहे त्याची कॅपॅसिटी वाढवणं हा सगळ्यात मोठा मुद्दा राहणार आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या अकलूजलाच जिथून पाणी पुरवठा होतो जो दुर्दैवानं आज 3, 4, 5 दिवसानंतर होऊ लागलेला आहे, तर त्याला कसा नियमित करता येईल, कमीत कमी दिवस तो कसा आणता येईल पाणी पुरवठा कमीत कमी दिवसाच्या आड, त्याच्यावरती आम्ही अभ्यास करून एकीकडं असंही परिस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी पाणी वायपट जात आहे. जी पूर्वीच्या ग्रामपंचायतीने जी वरून टाकलेली पाईपलाईन असेल त्या पाईपलाईन मधून नक्की काही ठिकाणी पाणी मोठ्या प्रेशरने येत आहे, पण त्याचा म्हणजे तोटा असा होतोय की ते पाणी बरंच असंच वाहून जात आहे आणि तेही एक नुकसानीचाच भाग होतोय. एका बाजूला पाणी मिळत नाही, दुसऱ्या बाजूला पाणी वाहून जात आहे. तर ह्याच्यातला एक ताळमेळ घालण्यासाठी मोदी सरकारने स्मार्ट सिटी अंतर्गत पाणी पुरवठा योजना किंवा स्वच्छ पेयजलचं जे धोरण आखलेलं आहे त्याचा अभ्यास करून पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगानं, आणि कारण तो स्मार्ट सिटीतला एक महत्वाचा घटक आहे म्हणून त्यानुसार आम्ही काम करणार आहे.
ते तुम्ही म्हणताय त्या प्रभागामध्ये गोरगरीब आहेत, काही मागासवर्गीय बांधव आहेत आपले त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत, परंतु मुद्दा असा आहे की काही सधन लोक असतील ते 3-4 दिवसांनी जे पाणी येते त्यांचे स्वतःचे बोरवेल्स असतील, पण त्या लोकांना पाणी मिळत असेल, परंतु जे गोरगरीब आहेत, काही मागासवर्गीय बांधव आहेत असं आपण म्हटलं, यांनी पाण्याचं सध्या सध्या काय करायचं, यांच्या पाण्याच्या समस्येचं काय?
ही खूप मोठी समस्या बनलेली आहे. आणि आमच्या प्रभागाचं जर तुम्ही बघितलं तर तिथं मिक्स्ड कल्चर असलेला सगळा तो प्रभाग आहे.
म्हणजे उदाहरणार्थ 18 पगड जातीची म्हणून
हो, 18 पगड जातीचा तो सगळा प्रभाग आहे. आणि आपण म्हणतात अशी सधन लोक तुलनेत म्हणजे खूप कमी आहेत, त्यांची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. पण ही फार मोठी समस्या ह्या निमित्तानं सगळ्यांच्या समोर आलेली आहे की पिण्याच्या पाण्याचं करायचं काय आणि जर म्हणजे युद्ध पातळीवरती याचं काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा ही 3 डिसेंबरला ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेस निश्चित आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सत्तेमध्ये ज्यावेळेस येणार असणार आहे, त्यावेळेस आमची प्रायोरिटी अकलूजच्या शहराच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भात ठोस पावलं उचलणं, म्हणजे अकलूजला पाणी पुरवठा करणारा पाणीसाठा त्याची कॅपॅसिटी वाढवणं आणि पेयजल अंतर्गत जे केंद्र सरकारनं जे ठरवलेलं धोरण आहे त्यानुसार समप्रमाणात सगळीकडे पाणी, म्हणजे एकीकडे दुरुपयोग थांबवणं तर दुसरीकडे ते पाणी पुरवठा नियमित करणं, असा सगळा तो विषय करणार आहोत.
एकीकडे विकासाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणुकीला सामोरे जात आहात. मोहिते पाटील परिवाराने देखील अकलूज आणि परिसराचा किंबहुना माळशिरस तालुक्याचा विकास केलेला आहे, करत आहेत. असं असताना केवळ भाजपाला अकलूजमधून मतदान व्हावं किंवा प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपाला जास्तीत जास्त मतदान मिळावं यासाठी आपण मतदारांना आमिष आणि प्रलोभनं दाखवले. जसं की काही मुस्लिम बांधवांना अजमेरच्या सहली काढलेल्या आहेत मोफतमध्ये विमानानं, काही हिंदू बांधवांना तिरुपती बालाजीच्या सहली विमानानं सर्वसामान्य गरीब बांधवांना विमानानं नेलेलं आहे, काही ठिकाणी अजून कोणकोणत्या ठिकाणी पर्यटन करून दिलं. मग तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर एकीकडे लढताय आणि दुसरीकडे मतदारांना प्रलोभन दाखवून त्यांना विमानानं प्रवास घडवून आणताय, हे कुठल्या ह्याच्यामध्ये बसतं तुमचं?
मी तुम्हाला दुरुस्त करतो, हे इलेक्शनच्या समोर म्हणजे इलेक्शन विषय समोर ठेवून नाही, तर तुम्ही आमचे शहराध्यक्ष श्री महादेवजी कावळे हे जर ह्यांच्या संदर्भात माहिती जर घेतली तर हे इलेक्शन म्हणून नव्हे तर ती गेली अनेक वर्ष झालं ह्या संदर्भात काम करतायत. प्रत्येक वर्षी ती ते महिला असो पुरुष असो बालाजीला नेतात.
आणि विशेष म्हणजे
हा, ह्याच्यातला एक
अजून एक मला सांगायचंय की त्याच महादेव कावळेंची मुलगी त्या ठिकाणाहून आदरणीय सचिन शिंदे प्रभाग क्रमांक 2 मधून त्याच शहराध्यक्ष अकलूज भाजपचे महादेव कावळे त्यांची मुलगी आणि सचिन शिंदे हे दोन उमेदवार भाजपचे आहेत आणि हेच महादेव कावळे आणि हीच भाजपा मतदारांना तिरुपती बालाजीचं दर्शन असेल, अजमेरचं दर्शन असेल असं करते. मग आम्हा पत्रकारांना असं वाटतं की मतदारांना दाखवलेली प्रलोभन आहे.
बिलकुल नाही. त्याचं कारण आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते पूर्वीपासून हा उपक्रम राबवतात, खूप पूर्वीपासून ते, म्हणजे गेली अनेक वर्ष झालं मी स्वतः बघतोय की ते बालाजीला अनेक लोकांना घेऊन जात असतात. आता हा निश्चित अजमेरचा विषय असेल किंवा दीक्षाभूमीचा.
मुस्लिम मतदारांनी भाजपकडे आकृष्ट व्हावं त्याच्यामुळे मुस्लिम मतदारांना अजमेरची दर्शन घडवून अजमेरला नेऊन आणायचं असंही बोललं जातंय.
नाही, हा भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या शहराध्यक्षांनी केलेला प्रयत्न खरं तर एका दृष्टीनं मी खूप अभिनंदनाचा आणि स्तुत्य उपक्रम आहे असं मी म्हणेन. त्याचं कारण काय, याच्यामध्ये केवळ इलेक्शनच नाही, याच्यामध्ये एक मोठी व्हिजन आहे. एक तर मुस्लिम समाजाच्या मनामध्ये भाजपाच्या संदर्भात एक आडी आहे किंवा एक समज गैरसमजाचं, म्हणजे त्यांच्या मनात अनेक गैरसमज सुद्धा आहेत. या निमित्तानं मुस्लिम समाजापर्यंत पोहोचणं, भारतीय जनता पार्टीचा रीच मुस्लिम समाजापर्यंत वाढवणं हा एक मोठा विषय समोर ठेवून हा एक म्हणजे पुढे आणलेला तो एक उपक्रम आहे. आणि केवळ इलेक्शन नव्हे, मी तुम्हाला त्याच्या पुढचंही सांगतो, इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा पुढच्या वर्षी सुद्धा अजमेरचा ते उपक्रम राबवणार आहेत.
दुसरा प्रश्न असा सातत्यानं अकलूजमध्ये परिसरामध्ये चर्चेला जातोय की माजी आमदार राम सातपुतेंचं एक सातत्यानं स्टेटमेंट आहे की अकलूज हे दहशतमुक्त अकलूज करायचं, अकलूज दहशतीखाली आहे, दडपणाखाली लोक आहेत. अकलूज जर दहशतीखाली आणि दडपणाखाली असतं तर अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडातली क्रमांक 1ची ग्रामपंचायत झाली असती का? आणि जर दहशत असती, दडपण असतं तर जसं की मोहोळ तालुक्यामध्ये अनगरमध्ये काही उमेदवारांना भाजप म्हणजे काही उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरू दिले जात नव्हते अनगरमध्ये, ज्यांनी नुकताच आपल्या पक्षात प्रवेश केला, माजी आमदार राजन पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटातून भाजपमध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणच्या उज्ज्वला तेटेंचा उमेदवारी अर्ज काही कारणं सांगून उमेदवारी अर्ज नामंजूर करण्यात आला. तिथं दहशत आहे असं आपल्याला वाटत नाही का? अकलूजमध्ये दहशत आहे आपल्याला वाटतं, ज्या ठिकाणी तिरंगी लढत लागते आणि तिथं उमेदवारी अर्ज भरायला कोण सामोरे येत नाही, मग तिथं दहशत आहे का अकलूजमध्ये दहशत आहे?
खरं तर आता ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे तुम्ही लोकांमधनं घेऊ शकता. म्हणजे निश्चित अकलूजमध्ये दडपणाचं वातावरण हे पूर्वी होतं, म्हणजे ह्याला
पूर्वी होतं का आता आहे?
नाही नाही, आत्ता सांगतो तुम्हाला, तेच सांगतो की पूर्वी हे निश्चित दहशतीचं वातावरण होतं आणि भारतीय जनता पार्टी आणि रामभाऊंनी हे दहशतीचं दडपणाचं वातावरण गेल्या काही वर्षांपासून तो दूर करण्याचा मोठा चांगला प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे लोकांवरची जी दहशत होती किंवा दडपण जे होतं त्या दडपणातनं लोक बऱ्याच अंशी बाहेर पडलेले आहेत. तुम्ही बघा आज तुम्ही आत्ता सांगितलं की अकलूजमध्ये तिरंगी लढत होते, म्हणजे आज भारतीय जनता पार्टी 26च्या 26 उमेदवार घेऊन रिंगणात उतरलेली आहे, प्लस एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. आणि हे सगळं असताना म्हणजे आता निश्चित म्हणजे ह्या त्या दहशतीच्या वातावरणावरती, दडपणावरती रामभाऊने एक मोठा आघात केलेला आहे आणि त्या दहशतीचा चकनाचूर सुद्धा झालेला आहे. त्याचाच परिणाम आज 26 + 1 उमेदवार घेऊन भारतीय जनता पार्टी उतरलेली आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ह्याचे अनेक चांगले परिणाम सुद्धा बघायला मिळणार आहेत.
आपण मगाशी बोलता बोलता म्हटला की 3 डिसेंबरला भाजपाची सत्ता नगर परिषदेवर अकलूजच्या येईल, त्यानंतर पिण्याचे पाण्याचे प्रश्न असतील, विजेचा प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, हे प्रश्न सुटले जातील. तुम्हाला इतका आत्मविश्वास आहे भाजपाची सत्ता नगर परिषदेवर येईल आणि का असं वाटतंय तुम्हाला?
हा, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे सगळ्या देशभरात सगळं वातावरण सगळं ढवळून निघालेलं आहे, एकीकडे 70 वर्षाचा सगळा म्हणजे इतिहास आपल्या समोर आहे आणि गेल्या 11 वर्षातला मोदी सरकारच्या कामगिरीचा आलेख आपल्या समोर आहे. आणि एक मला ह्याच्यातलं वाटतं ते सांगायचं म्हणजे की आमच्याकडे प्रामाणिकपणा आहे, त्या प्रामाणिकपणानं आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि त्याच्यामुळे त्या प्रामाणिकपणाच्या आधारावरती नक्कीच नुसत्या प्रामाणिकपणाच्या ह्याच्यावरती इलेक्शन लढलं जात नसतं, पण त्या प्रामाणिकपणाच्या आधारावरती आम्ही सगळे इलेक्शनला सामोरं जातोय आणि ही विकासाची कामं आम्ही म्हणजे नक्कीच राबवणार आहोत.
परंतु याच्यामध्ये काही इलेक्शनला सामोरं जात असताना ते यश मिळवण्यासाठी जे जे काही करणं गरजेचं आहे एक संघटन म्हणून, त्या संघटनात्मक उपाययोजना करणं देखील आमचं संघटनात्मक पातळीवरती चाललेलं आहे, जेणेकरून आम्ही किमान 13+ पर्यंत पोहोचू. आणि 13+ पोहोचल्यानंतर पुढं तुम्ही 3 डिसेंबर नंतर परत एकदा तुम्ही मुलाखत घ्याल तर त्यावेळेस आणखी पुढचं सांगेन.
माजी आमदार राम सातपुते साहेब असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, सत्तेचा गैरवापर करून उलट दहशत माजवण्याचा किंवा दबाव तंत्र वापरून लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जात आहे, असाही आरोप आपल्यावर केला जातो आणि त्या माध्यमातून अकलूजची नगर परिषदेची निवडणूक आपण लढवत आहात.
नाही, ह्या आरोपांमध्ये कसलंही तथ्य नाही. म्हणजे याची खातरजमा मी सांगण्यापेक्षा आपण जनतेतनं जरी घेतली, आज रामभाऊ जरी ते येणार असतील तर तुम्ही अकलूजमध्ये जो माहोल तयार होतो किंवा त्यांच्या पाठीमागे तरुणाई जी आहे, तरुणाई जी म्हणजे त्या तरुणाईची जी झुंबड उडते हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात सुद्धा येईल. आणि अकलूजमधला तुम्ही पत्रकार या नात्याने सर्वे सुद्धा करा, आज अकलूजमधली जनता सुद्धा ह्या सगळ्या ह्याच्यातून एक चेंज म्हणून नवा बदल घडवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि तुम्हाला ते लक्षात सुद्धा येईल. मग कुठल्या आधारावरती आपण हे दहशतीचं वातावरण म्हणजे आमच्याकडून आहे असं तुम्ही म्हणताय, हे त्या आरोपामध्ये कसलंही तथ्य नाही. तुम्ही अनेक ठिकाणी जाऊन त्याची खात्री करू शकता. लोक बदल घडवायला तयार झालेले आहेत. लोक अनेक ठिकाणी म्हणतायत की आम्हाला समोर आणू नका, पण बदल ह्यावेळेस नक्कीच घडणार आहे.
प्रभाग क्रमांक 2चे आपण उमेदवार म्हणून एक शेवटचा प्रश्न असेल माझा की आपण प्रभाग क्रमांक 2च्या जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
प्रभाग क्रमांक 2च्या जनतेला काय आवाहन करणार मी? मला निवडून द्या हेच मी पहिल्यांदा नम्र आवाहन निवेदन प्रभाग क्रमांक 2च्या जनतेला करणार आहे. प्रभाग क्रमांक 2 हा तसा मी लहानपणापासून त्या प्रभागामध्ये वाढलेलो आहे, त्याच्यामुळे तिथं माझा अनेकांशी चांगला संपर्क आहे, संबंध आहे आणि ह्या निमित्तानं त्या सगळ्या प्रभाग क्रमांक 2च्या जनतेसाठी मला सेवा करण्याची संधी मिळावी हेच नम्र निवेदन आणि आवाहन मी प्रभाग क्रमांक 2च्या जनतेला आपल्या ह्या मुलाखतीच्या माध्यमातून करणार आहे.
तर हे होते प्रभाग क्रमांक 2चे भाजपाचे अधिकृत उमेदवार सचिन शिंदे, ज्यांनी संघाचे प्रचारक, जिल्ह्याचे कार्यवाहक, जिल्ह्याचं प्रचारक म्हणून काम केलं आणि नुकताच त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा सरचिटणीस पदाचा देखील कार्यभार स्वीकारला आहे. अशा सचिन शिंदेना भारतीय जनता पार्टीनं अकलूजमधून प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी दिलेली आहे. मला जर या निवडणुकीमध्ये मतदारांनी निवडून दिलं तर प्रभाग क्रमांक 2 मधील पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, केंद्राच्या राज्याच्या ज्या विविध वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना निश्चितपणे मी पूर्ण करेन आणि अकलूजचं नाव गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देईन, असं त्यांनी या मुलाखतीमध्ये आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. सचिनजी, या मुलाखतीमध्ये आपण आलात, आम्हाला आपली माहिती दिली, त्याबद्दल भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूजच्या वतीनं आपलं धन्यवाद, आभार आहे.